नमस्कार. सद्गुरू संत शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी आणि त्यामध्ये अडथळा ठरणाऱ्या वक्फ बोर्डची बोर्डकडे झालेली नोंदणी शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टची रद्द करण्यासाठी सतरा जुलै सॉरी सतरा एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल आंदोलन झालेलं होतं. अठ्ठावीस एप्रिलला ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं होतं. ते स्थगित करत असताना माजी मंत्री बबनराव दादा पाचपुते, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस आणि आंदोलनकर्ते सगळ्यांशी चर्चा होऊन एक महिन्याची मुदत त्या ठिकाणी दिली गेलेली होती की माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे बैठक लावून याच्यामध्ये अडथळा ठरणारी वक्फ बोर्डकडची नोंदणी आणि दर्गा ट्रस्टची नोंदणी ह्या दोन रद्द करून मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्यासाठी दिलेली मुदत अठ्ठावीस मेपर्यंतची होती, परंतु अद्याप पावे तो बैठक झालेली नाही. आंदोलन अठ्ठावीस मेपर्यंत स्थगित केलेलं होतं. मात्र त्या बाबतीत शासन दरबारी अजूनही काही पाठपुरावा चालू असल्यामुळं त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न चालू आहे. मात्र आत्ता पंढरपूरच्या वाऱ्यांचं आज आमची गाव ग्रामस्थ आणि आंदोलनकर्ते अशी एकत्र बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आंदोलन तातडीनं करावं अशा प्रकारचा आग्रह अनेकांनी धरला. मात्र ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांनी अशी सूचना केली की आता सगळे संतांचे पालखी सोहळे पंढरपूरच्या दिशेनं लग लवकरच निघत आहेत आणि म्हणून पालखी सोहळे संपल्यानंतर आषाढी एकादशीनंतर आंदोलनाच्या बाबतीत भूमिका घ्यावी आणि म्हणून सर्वानुमते चर्चा करून चौदा जुलैला या मंदिर जीर्णोद्धाराच्या प्रश्नासाठी मोर्चा काढण्या आंदोलन करण्याचा निर्णय झालेला आहे. आंदोलन नेमकं कोणतं करायचं आहे त्या बाबतीत देखील अजून ठरायचं आहे, परंतु चौदा जुलैला आंदोलन नक्की होणार अशा प्रकारची भूमिका आहे. आणि हे आंदोलन जर टाळायचं असेल तर या राज्यातल्या सरकारनं या बाबतीमध्ये तातडीनं बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वक्फ बोर्डाकडची नोंदणी जी आहे ते रद्द करावी आणि मंदिर जीर्णोद्धारामधला जो अडथळा आहे तो दूर करून जीर्णोद्धारातला मार्ग मोकळा करावा अशा प्रकारची आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. चौदा जुलैच्या आत जर सरकारनं निर्णय केला तर निश्चितपणानं आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. मात्र जर चौदा जुलैच्या आत निर्णय झाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी होईल. राज्यातला वारकरी संप्रदाय देखील याच्यामध्ये सहभागी होईल अशा प्रकारची आंदोलनाची दिशा उद्याच्या कालखंडामध्ये ठरवली जाणार आहे. माझी आपल्याला देखील विनंती आहे, आपण मीडियाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मायबाप सरकारपर्यंत कशा पद्धतीने आमच्या भावना पोहोचतील तो प्रयत्न करावा. आणि सद्गुरू संत शेख महंमद महाराज हे खूप मोठे सिद्ध संत होते. त्यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार जीवनभर केला आणि जीवनभर त्यांनी पंढरपूरची वारी करून जनतेचं प्रबोधन करणं आणि जनतेच्या कल्याणासाठी, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या कल्याणासाठी काम मोहम्मद महाराजांनी जीवनभर केलं. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. त्या महाराजांच्या मर मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी पत्रकार मित्रांनी देखील सहकार्य करावं अशी विनंती.